मुंबईतील रस्त्यांची कामं 31 मे पूर्वी पूर्ण करणार असल्याचं म्हटलं गेलं आहे. सर्वपक्षीय बैठकीनंतर निर्णय झालाय. तर विधानसभा अध्यक्षांच्या दालनातील बैठकीनंतर हा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. रस्ते कामांचं ऑडिट सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात येणार असल्याचंही म्हटलं गेलंय. तर विधानसभेतील गदारोळानंतर रस्त्यांच्या दर्जाचा प्रश्न चव्हाट्यावर आला होता. रस्त्यांच्या कामाबाबत मुंबईतील सर्वपक्षीय आमदारांनी केलेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर सोमवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवनात झालेल्या बैठकीत शहरातील रस्त्यांची कामं 31 मे पर्यंत पूर्ण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. रस्ते तसेच रस्त्यांचे कामांचे ऑडिट सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात येणार आहे. गेल्या आठवड्यात मुंबईतील आमदारांनी शहरातील सिमेंट रस्त्यांच्या घोटाळ्यावरून विधानसभेत गदारोळ केला होता आणि तेव्हा या संदर्भात बैठक घेतली जाईल असं नार्वेकर यांनी स्पष्ट केलं होतं आणि त्यानुसार झालेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि 20हून अधिक आमदार उपस्थित होते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, मुंबईतील रस्त्यांची कामं 31 मे पूर्वी पूर्ण करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे, निर्णय झालेला आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये रस्त्याच्या मुद्द्यावरती लक्षवेधी करण्यात आलेली होती आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्ष यांनी बैठक ही बोलावली होती आणि काल ही बैठक पार पडली. विधानसभा अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली आणि या बैठकीला आपण बघितलं उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित होते. तसंच आपण बघितलं सर्व पक्षाचे आमदार या बैठकीला उपस्थित होते. त्यामध्ये आदित्य ठाकरे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि या बैठकीला एक महत्वाची राहुल नार्वेकर यांच्याकडे निर्देश देण्यात आलेले आहेत. आपण बघितलं राहुल नार्वेकर यांनी प्रत्येक वॉर्डमध्ये सीसी रस्त्यांच्या कामासाठी एक समन्वयक अधिकारी नेमावे असं देखील बोललं आहे. तसंच आपण बघितलं कामचुकार कंत्राटदारांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं आतापर्यंत केलेल्या दंडवसुलीची सर्व माहिती नार्वेकरांनी ही मागवलेली आहे आणि आगाऊ रक्कम दिल्यानंतर कंत्राटदारांनी केलेल्या कामाचा अहवाल देखील नार्वेकरांनी मागवलेला आहे.
जी
त्यामुळे आता जे कंत्राटदारांनी काम केलेलं नाही त्यांच्यावरती आता पूर्णपणे आपण बघितलं तर कारवाई करण्यात येणार आहे.
जी
कारण की रस्त्याची कामं मुख्यमंत्री यांनी सांगितलं, जसे मुख्यमंत्री Eknath Shinde जेव्हा मुख्यमंत्री झाले होते त्यांनी सांगितलं संपूर्ण रस्ते हे कॉन्क्रीटचे होते, पण आपण बघितलं या ठिकाणी अद्यापही मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते हे झालेले नाहीत, पण त्यावरती आता पूर्ण कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
ठीक ठीक
त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये कारवाई करण्याचे निर्देश देखील दिलेले आहेत. त्यामुळे आता काय काय कारवाई होते हे देखील पाहणे गरजेचे ठरणार आहे.
ठीक ठीक धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.